नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुगाच्या डाळीपासून पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ आपण बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नाश्त्याच्या साहित्यामध्ये बघूया. एक वाटी मुगाची डाळ धुवून भरड केलेली, बघू शकता, साधारण बारीक आहे, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही. एक वाटी रवा, दोन चमचे मिरची बारीक केलेली, अर्धी वाटी मिरेपूड, थोडासा कढीपत्ता, चवीनुसार मीठ, दोन चमचे मोहनासाठी तेल, अर्धी वाटी दही. आपल्याला फोडणीच्या साहित्यामध्ये बघायचं आहे. एक चमचा चाट मसाला, चिली फ्लेक्स एक चमचा, मॅगी मसाला एक चमचा, कोथिंबीर एक चमचा धनेपूड. मॅगी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही पावभाजी मसाला घेतला तरी चालेल. आपण हा जो डाळीचा भरट काढलेला आहे तो आता गरम पाण्याने भिजवायला घेऊया आणि सात ते आठ मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला पाणी टाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे सात ते आठ मिनिटासाठी. बघू शकता आपल्या डाळीचा आपली डाळ व्यवस्थित सेट झालेली आहे. आता या डाळीला आठ ते दहा मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपण मिरची टाकून घेऊया, कढीपत्ता, मिरपूड, चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊया अगोदर. आणि यामध्ये घालूया बारीक रवा एक वाटी. आता हे मिश्रण आपल्याला अजून पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. बघू शकता आपलं बॅटर अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर घट्ट पातळ वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही रवा ॲड करू शकता. आता आपण वडे बनवायला घेऊया. मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपण वडे स्टीम करायला घेऊया. वडे आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये देखील करू शकता, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी इडली पात्रामध्ये करते आहे. नेहमी मी इडली पात्रामध्येच करते.
थोडंसं हाताला तेल लावून वडे बनवून घ्यायचे आहेत. मुगाची डाळ असल्यामुळे चिटकत राहतं हे. आणि पातेल्याला इडली पात्रामध्ये टाकताना देखील तेल लावून घ्यायचं थोडं थोडं, अशा प्रकारे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत. आपण आता स्टीम करायला ठेवूया. हा पदार्थ माझ्या मुलांच्या खूप आवडीचा आहे आणि हा पदार्थ मी नेहमी नेहमी करत असते, त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आपले सगळे वडे तयार झाले. एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आता स्टीम करून घेऊया. तर झाकण लावून दहा मिनिटांसाठी ठेवूया. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण ओपन करून बघूया. बघू शकता बघू शकता आपले अशा प्रकारे झालेले आहेत. आता आपण उतरून घेऊया. आपल्याला हे सर्व वडे आता थंड होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला दुसरी स्टेप सांगते. आपले वडे थंड झालेले आहेत. आता यामध्ये काटा चमच्याच्या साहाय्याने होल करून घ्यायचा आहे, कारण की यामध्ये आपल्याला आता ह्या सर्व वड्यांना आपल्याला फोडणी घालायचं आहे आणि त्याचा मसाला यामध्ये गेला पाहिजे, यासाठी आपल्याला हे होल करून घ्यायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. एक चमचाभर तेल आहे. आपलं तेल तापत आलेलं आहे, त्यामध्ये आता मोहरी घालून घेऊया. जिरं थोडंसं, मोहरी जिरं फुललेलं आहे, त्यामध्ये तीळ आता चिली फ्लेक्स, मॅगी मसाला, चाट मसाला, धनेपूड, खोबरा खीस, थोडंसं लाल तिखट. आपल्याला हे वडे आता यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे झाल्याच्या नंतर यावरती कोथिंबीरीनं सर्व करायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आणि नंतर मग पूर्ण एकसारखं फिरवून घ्यायचं. आपले वडे तयार झालेले आहेत. आता यावर कोथिंबीर टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर. आता गॅस बंद करून घेऊया. आपले वडे पूर्ण झालेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे झालेले आहे. आता थोडा वेळ झाकून ठेवूया. आपल्या नाश्त्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.